अच्छा, मग ठीक आहे. बस तुमची कुंडली मला दिली तर मी जरा चेक करून घेतो ते मंगळाचं आणि गुणांचं. ते म्हणाले तसं क्षितिजचे उगाचच हार्टबीट्स वाढले. किती जरी असलं तरीही त्याने हे सगळं खोट्याचा आधार घेऊन केलेलं. सो त्याच्या मनात किंतु परंतु येऊन गेलाच. त्याला वाटलेलं तिचे वडील एक्सपायर झाले तर आता कोणी ती कुंडली मागणार नाही, पण असं झालं नव्हतं. आपण ऐकत आहात अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात, भाग सत्तावन्न. अवनी आणि क्षितिज एकमेकांच्या मिठीत हरवलेले आणि एवढ्यात आणखी एक वीज जोरात चमकली. तसं तिनं त्याला आणखीन घट्ट पकडलं. अरे बापरे, नाही, मला नाही थांबायचंय आता इथं, मला भीती वाटते, चला आपण निघूया म्हणत ती त्याच्यापासून बाजूला झाली आणि खाली कार पार्क केलेली तिकडं धावतच जायला निघाली. अवनी, अगं थांब, भिजशील. भिजू दे, पण इथं नको थांबायला आता, माहीत नाही कधी हा पाऊस थांबेल म्हणत ती पुढं भरभर निघालेली आणि क्षितिज तिच्या मागोमाग निघाला. दोघंही धावत खाली आले खरे, पण प्रचंड भिजलेले. ओहो अवनी, आता इतकं भिजलोय की कारचं काय होईल विचार केलास का? चल बरं बस पटकनात. आताही तिला कारचं डोअर ओपन करून देत तिला बसवत तो म्हणाला आणि लगेचच तोही ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. ड्रायव्हिंग सीटवर येत डोअर लावून तो त्याचे ओले झालेले केस सुकू लागला होता आणि एक क्षणाला नेमकंच त्याचं लक्ष भिजलेल्या अवनीकडं गेलं. ती तिची साडी आणि केस झाडत होती. त्याचं लक्ष तिच्याकडे आहे हे त्याच्याकडे न पाहताच तिला कळलं आणि मग मात्र तिचंही नेमकंच त्याच्याकडे लक्ष गेलं अन तो तिलाच एकटक पाहतोय पाहून तिच्याही चेहऱ्यावर किंचित घाबरट भाव आले आणि तिने पटकन नजर पुढे वळवली आणि तिची साडी नीट करू लागलेली. पण क्षितिजच्या मनात भलतंच काही छळून गेलेलं. तिला असं भिजलेली पाहून अन तिचं ते घाबरून नजर चुकवणं त्याच्या हृदयात हलचल झालेली. काय माहीत त्या क्षणाला त्याला काय झालेलं. त्याने त्याची सीट थोडी बॅक साईडला घेतली आणि क्षणाचाही विलंब न करता एक मोठा श्वास घेऊन तिच्याकडे झुकला आणि तिच्या हाताला पकडून तिला एकदम स्वतःकडे खेचून घेतलं. आता ती त्याच्या अगदी जवळ आली होती. घाबरट नजरेने त्याला पाहत होती आणि तोही त्याच्या नशिल्या डोळ्यांनी तिलाच पाहत होता. त्याचे ते खोल आणि इतक्या जवळून तिलाच न्याहाळणारे ते गूढ डोळे ते पाहून तिच्या तोंडून एवढंच बाहेर पडलं, काय करताय तुम्ही? तिचं वाक्य पूर्ण होण्याआत त्याने तिचे ओठ त्याच्या ओठांनी बंदिस्त केलेले आणि त्याच्या घट्ट होत जाणाऱ्या बाहूंच्या पाशात ती आता मिटलेली होती. अंगभर रोमांच फुलवणारी ती त्याची मिठी, क्षणात विरघळून टाकणारी ती त्याची मिठी, काय होतंय हे न कळणारी त्याची ती मिठी तो तिला कडल करत होता. काही उत्कट सेकंद असेच बस निघालेले. त्या क्षणात ना तिचा बस चालला होता ना त्याचा. तो क्षण असाच वाहत चाललेला एखाद्या निर्बंध नदीसारखा. आणि तिलाही काही यावेळी त्याला नेहमीसारखं थांबवणं जमलंच नाही. कार बाहेर वेड्यासारखा पाऊस पडत होता. दूरवर नजर जाईल तिथपर्यंत फक्त पाऊसच दिसत होता. सगळंच कसं अस्पष्ट दिसत होतं. कारच्या आतमध्ये हे दोघंही एकमेकांच्या मिठीत देहभान हरवून होते. त्यांना जणू जगाचाही विसर पडलेला. काही वेळाने पाऊस थांबला आणि अगदी सगळं शांत झालं. जवळपास अर्धा तास असाच गेलेला अन अवनी तिच्याही नकळत अगदी शांतपणे त्याच्या मिठीत विसावलेली. एक क्षणाला तिची झोप लागून गेली होती की काय या विचाराने त्याने तिला गालात गोड स्मित करत हलकंच पाठीवर थोपटलं. अवनी, पाऊस थांबलाय, निघायचं का? का इथंच थांबायचा विचार आहे तुझा? हं, I am sorry. पटकन बाजूला होत तिनं काचेतून बाहेर नजर वळवली. बाहेर पाहते तर पाऊस कधीचा थांबलेला. तिची तिलाच लाज वाटत होती. आज आपण त्याला कसलंच हटकलं नव्हतं आणि त्याला हवं ते करू दिलेलं. अन शिवाय वेळेचंही भान विसरून ती स्वतःच त्याच्या मिठीत हरवून गेलेली. काय ग, झोप लागलेली की काय तुझी? तो हसला. नाही असं काही. प्लीज निघूया का आता इथून? तुम्हाला लेट होईल पुन्हा, ती गडबडून म्हणाली. ती आता बिलकुल तिचा चेहरा त्याला दाखवत नव्हती. चांगलीच लाजून गोरीमोरी झालेली असणार ती. त्यालाही चांगलंच कळत होतं. त्याने त्याच्या गालातलं स्मित मात्र आणखीनच गळत होत चाललेलं. ते तसंच ठेवून त्यानं तिच्याकडे पाहतच पुन्हा कार स्टार्ट केली आणि कारमधली म्युझिक सिस्टीम पुन्हा सुरू केली. सोनियो ओ सोनियो, तुम्हें देखता हूँ तो सोचता हूँ बस यही, तुम जो मेरा साथ दो सारे गम भुला के जी लूं मुस्कुरा के हर घड़ी, तू दे दे मेरा साथ, थाम ले हाथ, चाहे जो भी हो बात, तू बस दे दे मेरा साथ. गाणं लागलेलं आणि कारनं वेग पकडलेला. कार आता घराच्या दिशेने धावत होती. ती मात्र आता काचेतून कंटिन्यू बाहेर पाहत होती. त्यानंतर तिनं एकदाही त्याच्याकडे पाहिलं नव्हतं. त्याचं मात्र लक्ष सतत तिच्याकडेच जात होतं आणि तिचं हे वागणं पाहून तिच्या आणखी प्रेमात पडत होता तो. एकदाचं घर आलं तशी ती लगेचच कारचं डोअर ओपन करून उतरण्याची घाई करणार होती, पण छे, कारचं डोअरच ओपन होत नव्हतं. तिनं प्रयत्न केला आणि मग मागे वळून पाहिलं. उघडत का नाहीये? हो उघडेल, काही घाई आहे का? आताही त्याचं शांतपणे तिला न्याहाळत आलेलं उत्तर तिच्या हृदयाच्या स्पंदनांना तीव्र करत होतं. उघडा ना प्लीज, ती आताही कशीबशी नजर चुकवत म्हणाली. एक मिनिट, आधी इकडे ये. तो तिचा हात पकडत तिला किंचित खेचत म्हणाला. आता काय? काही नाही, thanks पावसात भिजण्यासाठी आणि आजसाठी सुद्धा. त्याचा पुन्हा तो उत्कट स्वर तिच्या कानाजवळ आला तसा सरकन एक शहारा अंगावर उमटून गेला होता आणि तिनं किंचित विरुद्ध दिशेला मान वळवत घट्ट डोळे मिटले. प्लीज उघडा ना कारचं डोअर, आणि हो आधी कपडे बदला, चहा वगैरे घ्या आणि मग निघा. का ग? का काय, भिजलाय ना तुम्ही? ए अवनी, तू इकडे बघून बोल ना. इतकी काळजी करत असतेस माझी, जरा मलाही तर बघू दे माझी काळजी घेणाऱ्या अवनीचा चेहरा. अन तसंही मी कपडे नाही आणलेत. आहे मागच्या वेळचा राहिलेला एक शर्ट, तो घाला तुम्ही. काय वेडेपणा आहे हा क्षितिज. अहो पुण्याला जायचं तुम्हाला, लेट होईल पुन्हा. सोडा ना, इतका वेळ कारमध्ये उगाच काहीही विचार करतील कोणी पाहिलं तर. प्लीज. ती त्याने तिचा पकडलेला हात सोडवत म्हणाली. करू दे ना मग कोणाला काय विचार करायचा आहे तो. क्षितिज बस झाली हा आता मस्करी, उघडा ना डोअर प्लीज. ती आता कुठं त्याच्याकडे पाहत म्हणाली. चेहऱ्यावर प्रचंड ब्लश आलेलं तिच्या. सरळ सरळ ही त्याच्या डोळ्यात पाहायला जमत नव्हतं तिला. तिनं आत्ताही पटकन खाली पाहिलं आणि समोर दोघांची कार येऊन थांबलीये पाहून मंजिरी आलेली पाहताच त्याने पटकन सगळ्या डोअरनं लावलेलं लॉक काढलं.
अरे देवा, आता तर मंजिरीही आली, आता तरी उघडा ना. अगं उघडलंय मी केव्हाच. एवढ्यात मंजिरीने बाहेरून कारचं डोअर ओपन केलं. ताई, अगं ते मधुकाका आलेत, कधीची वाट पाहतोय तुमची, त्यात हा पाऊस, म्हटलं आता काही खरं नाही. हो का, अ चल चल म्हणत ती क्षितिजकडे एक नजर पाहून निघून गेली. मग मात्र त्यानेही सीट बेल्ट सोडला आणि कारमधून उतरून बाहेर आला. तो वाड्यात आत आला ते डायरेक्ट फ्रेश झाला आणि त्यांच्या आधीच्या रूममध्ये निघून आला, जिथं आर्यश त्याला पाहून हसत होता. ब्रो, हे भारी होतं. ते सोड, आधी मला तुझा एखादा शर्ट दे. म्हणजे तिला स्पेशली भेटायला आला होतास हो ना? आठवतंय ब्रो, ती समिधा सतत मागे लागायची तुला भेटण्यासाठी. मला आजपर्यंत आठवत नाही तू इतका स्वतः होऊन कोणाला वेळ दिलायस. बट तू बदलतोयस चक्क, तेही अवनी वहिनीसाठी. Yeah, I love her so much. आणि आर्यश, तिची काळजी तू घ्यायची आहेस हा, तिच्या केसालाही धक्का लागला नाही पाहिजे. हो ब्रो, तुझी बायको असली तरी माझी वहिनी आहे, विसरू नकोस. त्याच्याशी बोलता बोलता एव्हाना क्षितिजने कपडे चेंज केले. बरं चल, मी निघतो आता, लेट होईल. ऑलरेडी लेट झालाय ब्रो, एक काम कर ना, उद्या जा ना आता, तेवढाच आणखी वेळ मिळेल तिच्यासोबत तेवढाच आणखी वेळ मिळेल तिच्यासोबत. गप रे, जावं लागेल, ऑप्शन नाहीये. बाय the way, Kabir अंकलच्या विरोधात मी कंप्लेंट फाईल करतोय उद्या, ते सुद्धा इम्पॉर्टंट आहे. चल बाय. ओके, नीट जा आणि पोहोचल्यानंतर फोन करशील. हो बाय, तू सुद्धा तुझी काळजी घे. क्षितिज त्याला म्हणतच खाली आला. अवनी त्यावेळी मधुकाकांशी बोलत होती. खाली आल्या आल्या त्याची नजर तिच्याकडे गेलीच आणि तिनंही पाहिलं त्याच्याकडे. अवनी, मी येतो. अहो चहा तर घेऊन जा. नाही नाही, आता नको, लेट झालोय अवनी, येतो अंकल. हो, पण वेळ असेल तर मला जरा बोलायचं आहे तुमच्याशी. तुम्ही घाईत आहात वाटतं. अहो थोडा घाईत आहे. बाय the way, काय बोलायचं आहे? खूप महत्त्वाचं आहे का? हो अर्थात, लग्नाबद्दल. ज्या दिवशी निळकंठचं ते असं झालं त्याच्या आदल्या रात्री तो मला भेटायला आलेला. तुमच्या दोघांच्या लग्नात लक्ष घालायला सांगितलेलं त्याने मला. त्याच्यासोबत असं काही होणार आहे हे त्याला आधीच कळलं होतं की काय काय माहीत. ओ रिअली? हो, म्हणून तर म्हणून तर आलो होतो मी. आता तुमचा नेमका विचार काय आहे हे जाणून घ्यायचं होतं.
अ अंकल, सध्या तरी फक्त रजिस्टर मॅरेज करून ठेवणार आहे. एक पंधरा वीस दिवसांनी डेट येते आहे. बाकी मग घरच्यांच्या सांगण्याने होईल, पण थोडा वेळ लागेल त्याला. तसं बोललोय मी अवनीला. हो, तीही त्याच्या सुरात सूर मिसळून म्हणाली. अच्छा, मग ठीक आहे. बस तुमची कुंडली मला दिली तर मी जरा चेक करून घेतो ते मंगळाचं आणि गुणांचं. ते म्हणाले तसे क्षितिजचे उगाचच हार्टबीट्स वाढले. किती जरी असलं तरीही त्याने हे सगळं खोट्याचा आधार घेऊन केलेलं, सो त्याच्या मनात किंतु परंतु येऊन गेलाच. त्याला वाटलेलं तिचे वडील एक्सपायर झालेत तर आता कोणी ती कुंडली मागणार नाही, पण असं झालं नव्हतं. अ हो, विल्यमकडे आहे कुंडली. अवनी, विल्यमकडून घेऊन देतेस का त्यांना? ओके विल्यम. तिथेच उभ्या असलेल्या विल्यमला इशारा करत तो म्हणाला. हो, आणतो लगेचच, म्हणत विल्यम वर निघून गेला. अ बरं, मी चलतो, मला लेट होतोय. आर्यश. अ, हो ब्रो, चल मी येतो तुला सोडायला बाहेर. आणि काय रे, ते मंगळाचं काय बोलले, मी समजलो नाही. आर्यशने जाता जाता त्याला प्रश्न केला. तसं त्याच्या गळ्यात हात घालून तो त्याला बाहेर घेऊन आला. अ आर्यश ऐक, हे कोणालाही बोलणार नाहीयेस तू. अवनीच्या कुंडलीत मंगळ आहे आणि हे लोक असं मानतात की जर जर मुलगी मांगलिक असेल तर तिचं लग्न मांगलिक मुलाशीच व्हावं. आणि मी खोटं बोललो होतो त्या तिच्या बाबांना की मला सुद्धा मंगळ आहे. काय? पण असं का केलंस? अरे माझ्यासमोर ऑप्शन नव्हता. तुला आत्तापर्यंत कळलं असेल की मला अवनी किती आवडते, पण ती मला जराही भाव द्यायला तयार नव्हती. का तर माझ्याशी लग्न केलं तर मला काहीतरी होईल म्हणून. अगदी तिला माझ्याबद्दल वाटत असणाऱ्या फिलिंग्सही तिने बाहेर येऊ दिल्या नव्हत्या, म्हणून मी खोटं बोललो तिला. प्लीज, हे फक्त तुला, विल्यमला आणि मलाच माहिती आहे. आणि हो, मॉमला सुद्धा माहिती आहे. So so please keep it secret. बाहेर येताच त्याने आर्यशला साईडला घेऊन हे सगळं नीट सांगून दिलं. ओके, तू म्हणशील तसं. बरं चल, निघतो आता, पाच होत आलेत, लेट होईल रे आज. कारमध्ये बसत तो त्याला म्हणाला. हो हो, नीट जा, आर्यश म्हणाला आणि कारनं क्षणार्धात वेग पकडला. सगळा दिवस खरं तर छान गेलेला, पण तिथून निघताना क्षितिजला उगाच हेवी फिलिंग येऊ लागलेली. आजचा पार्ट इथंच संपलेला आहे. ती खोटी कुंडली मिळवून आता मधुकाका पाहतील. पण तरीही मंगळाची लटकती ही तलवार आणखी किती दिवस लटकत राहणार आहे ते नियतीलाच ठाऊक.
बघूया काय होतंय. पण इकडे क्षितिज नसताना संग्राम काही गडबड तर करणार नाहीये ना अवनीच्या बाबतीत? कारण ते डोंगरावरील मंदिरात भेटले आहेत. त्याला कळलेलं आहे. बघूया आता काय होतंय पुढील काही भागांमध्ये. त्यासाठी ऐकत रहा अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.